नमस्कार, मी सुपर्णा सहस्रबुद्धे. माझ्या पोस्ट ऑफिसबद्दल खूप अशा रेशीम आठवणी आहेत. पोस्ट ऑफिसवर आमचं खूप लहानपणापासून प्रेम आहे. आज असं वाटलं की इतका विकासन विकास झालेल्या आपल्या प्रदेशामध्ये एक ऋषितुल्य संस्था आहे पोस्ट म्हणजे, आणि ती अगदी आशीर्वाद देण्यासारखी ऋषितुल्य संस्था आमच्यामध्ये आपल्याकडे आली याचा आम्हाला खूप आनंद होतोय. आणि लहानपणापासूनच्या खूप आठवणी आहे की आम्हाला तो पोस्टमनचा खाकी ड्रेस म्हणजे पोस्टमन आला की आम्हाला इतकी खुशी व्हायची. आमची जगभरात त्यामुळे आमची पत्रमैत्री होती आणि इतकं आम्ही पोस्टातल्या सगळ्या गोष् लोकांशी आमचं नातं असायचं की सगळे आम्हाला ओळखायचे, म्हणायचे वाट बघताय ना पत्राची? आम्ही म्हटलं हो हो, सगळ्या पत्रांची आम्ही वाट बघतोय. तर आज असं पोस्ट इथं आल्यानंतर जसं काही लहानपण परत मिळालं आहे. आणि मला माहिती आहे पोस्टाच्या सुद्धा प्रचंड योजना आहेत आणि प्रस त्या खूप फायद्याच्या आहेत, त्याचा आम्हाला नक्की सगळ्यांना उपयोग होणार आहे.
मध्ये पोस्ट ऑफिस आज उद्घाटन झालं, त्याचं बरचसं काही ज्येष्ठांना त्याचप्रमाणे आम्हाला चांगला उपयोग होईल आणि काही आधार कार्ड म्हणा, पॅन कार्ड म्हणा, काही बँकिंगच्या सोयी उपलब्ध होतील आणि ते उपलब्ध झाल्यामुळं आम्हाला ज्येष्ठ नागरिकांना जे बाहेर जावं लागत होतं देहूरोडला, ते आम्हाला जावं लागायचे नाही आणि त्याच्यामुळं बराच काही या ठिकाणी फायदा झालेला आहे.
पोस्ट ऑफिसचं आज इथे उद्घाटन झालं, त्याबद्दल आम्ही खूप आनंदी आहोत. कारण आम्हाला पोस्टाचे कामं करण्यासाठी खूप त्रास होता. कोणतंही काम करण्यासाठी देहू रोडला जावं लागत होतं. आज हे दीपक भाऊंनी जे हे काम केलेलं आहे, सर्व जनते जनता त्यांच्यासाठी सुखामय झालेली आहे. सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या, आय टीच्या मुलांच्या सर्व समस्या या पोस्ट ऑफिसमुळे सोप्या होतील. कारण आज नुसतं पासपोर्टचं काम करायचं किंवा काही करण्याचं की लोकांना देहू रोडला जावं लागायचं, त्याच्यामुळे खूप त्रास व्हायचा. जेव्हा ही बातमी आम्हाला समजली की आपल्या रावेतमध्ये पोस्ट ऑफिस होणार आहे, हा रावेतसाठी खूप सुवर्ण क्षण आहे आणि हा सुवर्ण दिवस आहे.
आता हे पोस्ट ऑफिस सुद्धा ऑनलाईन झालेलं आहे. हे काही आता आपण सांगू म्हणजे जसं सगळे सुविधा ऑनलाईन झालेल्या आहेत तसं आता पोस्ट ऑफिस सुद्धा ऑनलाईन झालेलं आहे. आणि राहिले पैसे आम्ही जे सगळं आता ऑनलाईन झालेला व्यवहार आहे, कॅशलेस झालेलं आहे. आम्ही काय मग जास्तीचे हे असं त्याच्यामध्ये आम्ही सगळं काढून घेतो, बरोबर पैसे आमचे तिथंही जमा असतात. तुम्ही याबद्दल खात्रीशीर राहा की आम्ही कुठूनही पैसे डब्यात नाही, तर आता आम्ही म्हणजे म्हणजे हा ऑनलाईन सुद्धा पोस्टात सुद्धा हळूहळू जमा करू आणि त्याचा फायदा आमच्यासोबत आमच्या परिवाराला होईल. अचानक आम्ही पन्नास हजार चाळीस हजार त्यांना उपलब्ध करून देऊ. हे त्यांना म्हणजे जेंट्सला पण माहीत असतं, फक्त एवढं असतं की ते राजी नसतात, आम्ही त्यांना कसं तरी राजी करतो.
तच भारतीय जनता पार्टी हे मोदीजींचं सरकार आहे, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे, लोकांचं सरकार आहे आणि भारतीय जनता पार्टीचं जे ब्रीद आहे अंत्योदय, शेवटच्या घटकापर्यंत पोचणं, आत्मनिर्भर भारत असणं आणि करणं, याच्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागणार त्या लोकांपर्यंत पोचवण्याचं काम आम्ही सगळेजण कार्यकर्ते करत असतो. याच्यामध्ये दीपक भाऊ भोंडवे असतील, त्याच्यानंतर आमचे बाळासाहेब तर सगळेच आमचे कार्यकर्ते आणि पोस्टाचे अधिकारी यांचंही सहकार्य लाभलं. मागील दोन तीन वर्षापासून नवीन पोस्ट ऑफिस रावेत असेल, ravet kiwale vikas nagar ह्या भागासाठी एक उपकेंद्र, त्याचप्रमाणे पुढे वाकड ताथवड्यासाठी एक सँक्शन झालेलं आहे, पिंपळे सौदागरसाठी एक झालेलं आहे. असे चार हे उपकेंद्र आपल्या या वाढत्या शहरीकरणाच्या नागरिकांमध्ये आपल्याला जी पोस्ट ऑफिसची गरज आहे ती आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो.